नमस्कार, मी अभिजित जाधव.
मी वृषाली जाधव. कोकणवंत व्हा या कॉन्सेप्ट अंडर आम्ही गद्रे प्रॉपर्टीजमध्ये भेट दिली होती. त्यानंतर आम्ही Dapoliचा गद्रेंचा जो प्रोजेक्ट आहे तिथे जाऊन साईट व्हिजिट केल्यानंतर ॲक्च्युअल आम्हाला अंदाज आला की लोकेशन काय आहे. Dapoliपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेला त्यांचा हा प्रोजेक्ट अत्यंत सुंदर अशा विसिनिटीमध्ये लोकेटेड आहे. व्ह्यू खूप सुंदर आहे आणि त्यांचं नाव आम्ही चैतन्य सृष्टी या प्रोजेक्टपासून ऐकतोय, जो रत्नागिरीमध्ये खूप सक्सेसफुली त्यांनी इम्प्लिमेंट केलेला आहे. टोटल आम्ही 11 प्रोजेक्ट दापोली आणि आसपासच्या विसिनिटीमध्ये पाहिले, पण त्यातला जो अतिशय आवडला आम्हाला तो प्रोजेक्ट म्हणजे दापोली सिग्नेचर प्रॉपर्टीज बाय गद्रे. आणि ऑलमोस्ट असं आम्ही आता डिसिजन घेतोय.
आणि दापोली सिटीपासनं हार्डली 9 किलोमीटरवरच आहे. तर तसं आम्हाला असं जवळच वाटलं, असं काय फरक नाही वाटला की सिटीपासनं लांब आहे.
लोकेशन अत्यंत सुंदर आहे आणि प्रत्येक त्यांची जी रचना आहे या प्रोजेक्टमध्ये, प्रत्येक बंगल्याची कंटूर जो आहे प्लॉटचा तो न डिस्टर्ब करता प्रत्येक बंगल्यामधून किंवा प्रत्येक प्लॉटमधून व्ह्यू कसा मेंटेन होईल हा जो त्यांचा बेसिक कॉन्सेप्ट आहे, फंडामेंटल प्रिन्सिपल आहे, हे आम्हाला अतिशय आवडलं. आणि उत्कृष्ट पद्धतीचं बांधकाम जे ऑलरेडी त्यांनी चैतन्य सृष्टीमध्ये डिलिव्हर केलेलं आहे त्यांच्या रत्नागिरी प्रोजेक्टमध्ये, त्या अनुषंगाने आम्ही ऑलमोस्ट असा डिसिजन घेत आहोत की आम्ही इथे बुकिंग करू. धन्यवाद.